नमस्कार, Marathi update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर YCMOU अंतर्गत शैक्षणिक वर्ष 2024-25 ची नवीन प्रवेश प्रक्रिया आहे. 12वीचा निकाल नुकताच प्रसिद्ध झाला आहे आणि सदरची ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. तर यामधला पहिला टप्पा तर प्रत्येक अभ्यासक्रमाच्या माहिती पुस्तिका पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आल्या आहे. तर पोस्ट ग्रॅज्युएशन लेवल प्रोग्राम अजून उपलब्ध नाही आहे. Degree level program, diploma level program तसेच इतर प्रत्येक अभ्यासक्रमाची माहिती पुस्तिका येथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर क्लिक here या टॅबवर क्लिक करून तुम्हाला ज्या अभ्यासक्रमासाठी प्रवेश घ्यायचा आहे त्याची संपूर्ण माहिती या माहिती पुस्तिकेत देण्यात आलेली आहे. त्याबरोबर परीक्षा फी किती आहे अशी संपूर्ण माहिती येथे देण्यात आली आहे. त्यामुळे इच्छुक व पात्र विद्यार्थ्यांनी सदरची लिंक आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. लिंक पाहून तुमच्या अभ्यासक्रमाची माहिती पुस्तिका तुम्हाला पाहून घ्यायची आहे. तर येत्या काही दिवसामध्ये सदरची नवीन नोंदणी म्हणजेच ॲडमिशन प्रोसेस सुरू होईल. तर या संदर्भात परिपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. त्यामुळे खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.